नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये सतत पाऊस पडतोय आणि या पावसामुळे आपल्या रानावनामध्ये काही रानभाज्या ज्या आहेत त्या नैसर्गिकरित्या उगवलेल्या आहेत. त्याच्यामधीलच एक भाजी म्हणजे चाव्याची भाजी, जी आमच्याकडे खूप फेमस आहे आणि ही चाव्याची भाजी तोडण्यासाठी आज आम्ही रानात आलेलो आहोत. तर मित्रांनो, या भाजीबरोबरच आपल्याला या भाजीची भन्नाट अशी रेसिपी पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद. चला तर मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत असणार आहेत विकी, प्रतीक आणि आमच्या आत्या आणि ही छोटीशी विधू. जांभळं, करवंद, त्याचप्रमाणे आवळा या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घेत घेत आणि आम्ही हे चाव्याचे वेल जे आहेत ते गोळा करण्याचा प्रयत्न करतोय. आत्यांना इथे एक चाव्याचा वेल मिळालेला आहे. पाहू शकता किती साईज देखील खूप मोठमोठ्या साईज आहेत चाव्याच्या वेलाच्या. आणि सगळी मंडळी इकडे करवंद, त्याचप्रमाणे जांभळा आताच खाऊन आलोत. ह्या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घेत आहेत. आणि इथे एक आवळ देखील आम्हाला मिळालेला आहे. इथे पाहू शकतो हा संपूर्ण रानातला रानमेवा खूप मोठ्या प्रमाणावर इथे आहे. अगदी वर्षाचा शेवटचा रानमेवा म्हणता येईल. त्याचप्रमाणे अजूनही काही आवळाची जी झाडं आहेत त्यांना आवळं वगैरे आहेत कच्चे कच्चे आणि अजून देखील ते पिकलेले नाहीत. पाहू शकतो या साईडला इकडे खूप मोठ्या संख्येने आहेत. आत्यांना इकडे पण काही वेल मिळाले आहेत. छोटे छोटेसे जे ताने आहेत मित्रांनो, त्यांची खूप स्वादिष्ट अशी भाजी होते. आणि इकडे थोडीशी मोठा वेल आहे.
हे येले ना, याची पानं येतात, पानाची पण भाजी करतो.
हा हा
नंतर मोठा झाला का वाढ होते, झाडं जातो.
म्हणजे हा वेल सरळ झाड जातो का?
हा सरळ झाडं जाणार. मग त्याला एकदम धवळा बार येणार शिपेत, तो शिजवून उकडून घ्यायचा, त्याला कांदा टाकायचा, तेल टाकायचा, मीठ मिरची टाकायची, नंतर लोणून आधी सुकी भाजी बनवायची. लय भारी भाजी असते.
तर मित्रांनो, आत्ताच आत्यांनी सांगितलं की जी ही चाव्याची भाजी आहे हिचा वापर कशा प्रकारे आपल्या आदिवासी भागामध्ये केला जातो. तर हा जो वेल आहे, आता कोवळा कोवळा वेल आहे, याची देखील भाजी केली जाते. कालांतराने हा जो वेल आहे तो मोठा झाल्यानंतर एका झाडाचा सहारा घेतो आणि वरती गेल्यानंतर साधारणतः भाद्रपद महिन्यामध्ये याला बार येतो आणि या बाराची देखील भाजी केली जाते. त्याचप्रमाणे याला जी छोटी छोटी पानं असतात त्याच्यानंतर ही मोठी होतात, त्या पानांची देखील भाजी केली जाते. आणि हे जे काय आहे माझ्या हातामध्ये, हे आहे चाव्याचा जे मूळ आहे किंवा त्याला कंद बोललं जातं. तर हा कंद याचा उपयोग उपवासासाठी केला जातो. म्हणजे अशा प्रकारे ह्या संपूर्ण चाव्याच्या भाजीचा म्हणजे प्रत्येक पार्टचा भाजीसाठी वापर केला जातो.
पावसाळ्यात सहज व निसर्गतःच उगवणाऱ्या वनस्पती म्हणजे रानभाज्या. या रानभाज्यांमध्ये खनिजे, महत्त्वाची मूलद्रव्ये तसेच अत्यंत उपयोगी रासायनिक घटक आढळतात. यात अनेक औषधी गुणधर्म देखील आढळतात. दिवसेंदिवस आपल्या आहारातून रानभाज्या कमी होत असल्याने आपण विविध आजारांना बळी पडत आहोत. त्यामुळे आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त रानभाज्यांचा समावेश व्हावा हा माझा उद्देश आहे. आणि सह्याद्रीमध्ये राहणाऱ्या अशा जुन्या जाणत्या माणसांकडून या संपूर्ण रानभाज्याबद्दल आत्ताच आपण काही माहिती जी आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते इथून पुढे देखील चालूच ठेवणार आहेत आणि संपूर्ण ह्या गोष्टी आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत.
हे चाव्याचं याला येतं, हे किती मोठ्या झाडावर गेलेले आहेत बघा. हे बघा गेल्या वर्षाचं हे याले पारेट, हे किती मोठ्या झाडावर गेले. आंब्याचा झाड आहे, त्याला ढवळा बाहेर येतो आणि नंतर मग आम्ही भाजी करून खातो. हे बघा केवढा मोठमोठाले आले, मोठा एक एक गेले, मोठे आंबे गेले.
तर मित्रांनो पाहू शकता या संपूर्ण भटकंतीमध्ये आम्हाला एवढी सारी चाव्याची भाजी मिळालेली आहे आणि आता आम्ही त्याची भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार देखील आहे. तर चला मित्रांनो.
तर मित्रांनो फायनली आता आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि आत्यांनी लगेचच भाकरी बनवण्यासाठी घेतलेल्या आहेत आणि भाकरी झाल्यानंतर आपण भाजी बनवण्यासाठी घेणार आहोत.
तर मित्रांनो आपला कांदा कापून झालेला आहे आणि भाजी देखील कापून झालेली आहे आणि आत्यांनी खूप छान प्रकारे अशी भाजी धुवून घेतलेली आहे, कारण का तिला थोडासा जो चिकट जो पदार्थ असतो तो त्याच्याने जातो. आणि आता काही मसाले देखील घेतलेले आहेत आणि इकडे चुलीवरती कढई देखील ठेवलेली आहे. काही मसाले आत्या इकडे काढून घेते. आत्या काय काय टाकले सांगते का एकदा?
मसाला हा मिरची, हळद, जिरा सगळा टाकायचा. जिरा नाही जिरा संपला वाटते, जिरा
जाऊ दे, जे असेल ते टाक, काय नाही.
झाला.
अशा प्रकारे मित्रांनो काही मसाले आहेत त्यांनी काढून घेतलेले आहेत आणि आता कांदा टाकतायत त्या.
कांदा थोडासा ब्राऊन झाल्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल तेल टाकलंय आणि त्याच्यानंतर हे सगळे जे आपले मसाले होते काढून ठेवले होते आत्याने ते सगळे टाकलेले आहेत आता त्याच्यामध्ये. ते थोडे राहिले ते पण टाका. थोडंसं पाणी मिक्स केलंय असं खाली करपू नये याच्यासाठी. आणि मित्रांनो थोडंसं पाणी देखील टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता पाच मिनिटाच्या कालावधीमध्ये संपूर्ण भाजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यावरती आता काहीतरी झाकण ठेवलं जाते. तर मित्रांनो पाहू शकता बऱ्यापैकी जे भाजीतलं पाणी होतं ते आटून गेलेलं आहे आणि आता आपली भाजी दोन मिनिटांमध्ये रेडी होते. या भाजीमधला संपूर्ण जे पाणी होतं ते आटून गेलेलं आहे आणि आता आपली जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे. आणि आता आता ती भाजी उतरून घेत आहेत. हे पाहू शकता पूर्णपणे आपली रेडी झालेली भाजी. आणि वेळ न लावता मित्रांनो आता आपण भाजी टेस्ट करण्यासाठी घेणार आहोत, कारण की खूप वेळापासून आम्ही आतुर होतो ह्या गोष्टीसाठी. भाजी बनलेली आहे आणि भाकरी देखील आत्याने बनवल्या होत्या, पण आता आम्ही भाताबरोबर टेस्ट करणार आहोत, कारण की ऑलरेडी आम्ही थोडंसं थोडंफार जेवून आलो होतो. तर आता आम्ही
तर मित्रांनो, खूप छान आणि खूप टेस्टी अशी भाजी झालेली आहे आणि ही भाजी बनण्यासाठी खरं तर जे आमचे आत्या आहेत त्यांचं खूप कष्ट आहेत आणि त्यांच्यामुळे ह्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पण नक्की कमेंट करा कोणी कोणी चाव्याची भाजी खाल्ली आहे. धन्यवाद.